नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. जेव्हा निवडणुकीचं वारं वाहू लागतं तेव्हा नेत्यांना जाग येते. कुणी रोजगार मेळावा घेतं, कुणी साडी वाटप करतं, तर not reachable नेत्यांनाही जनतेच्या आशीर्वादाची आठवण येते. मात्र पंढरपूर मंगळवेढा तीर्थक्षेत्र असणाऱ्या शहराच्या विकासासाठी आर्थिक विकासाचे मेळावे कधी घेणार या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे फक्त पुतणे म्हणून ओळख असणारे अनिल सावंत हे मागील काही दिवस झाले त्यांची इच्छुक उमेदवार म्हणून ओळख झाली आहे. त्यासाठी त्यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांची भेट घेऊन तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. वास्तविक आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे शिंदे गटाच्या शिवसेनेतून कार्यरत आहेत, तर अनिल सावंत हे शरद पवारांकडून इच्छुक आहेत. सध्या अनिल सावंत मतदारसंघामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहेत, कारण नावाची चर्चा होण्यासाठी असे उपक्रम राबवले जावेच लागतात. परंतु मित्रांनो, पंढरपूरच्या विकासाचं काय हा प्रश्न मागील 40 वर्षापासून अनुत्तरितच राहिला आहे. आजपर्यंत प्रत्येक लोकप्रतिनिधींनी निवडणुका आल्या की तरुणांना MIDCचं स्वप्न दाखवलं. आज हेच तरुण आता म्हातारे झालेत, तर आजही लोकांच्या हाताला काम नसल्याने कुटुंबात उपासमारीची वेळ आली. तर अनेक लहान मुलांना शिक्षणाचा खर्च पेलवत नसल्याने अशा अल्पवयीन मुलांना आजही मंदिरासमोर गंध लावण्यासाठी जावं लागतंय. ही पंढरपूरच्या विकासाची शोकांतिका आहे. मागील काही दिवसांपूर्वी विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे यांनी MIDC मंजूर करून आणल्याची पब्लिसिटी केली. मग परत त्याचं काय झालं? अजून तरी हा प्रश्न अनुत्तरितच आहे. आता अनिल सावंत हे नोकरी मेळावा घेत आहेत, हा नक्कीच चांगला उपक्रम आहे. मात्र पंढरपूरमध्ये असणारी बेरोजगारी एवढ्या उपक्रमाने कमी होणार का? तर मित्रांनो, पंढरपूर शैक्षणिक आणि स्पर्धा परीक्षेचे केंद्र बनले पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. परंतु आज तागायत एकाही नेत्यांनी विद्यार्थी घडवण्यासाठी कुठेही रीडिंग रूम, लायब्ररी, मोफत मार्गदर्शन केंद्रे उभारली नाहीत. खरं तर पंढरपूर नगरपालिकेच्या अनेक इमारती पडून आहेत, त्याचा सध्या गैरवापर होताना दिसून येतोय.
परंतु परिचारक गटाच्या निष्क्रिय सत्तेने या इमारतीचा कोणताही वापर विद्यार्थ्यांसाठी केला नाही. त्यामुळे एका दिवसाच्या नोकरी मेळाव्याने पंढरीतील बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही हे नक्की. यासाठी दूरदृष्टी ठेवून पंढरीतील युवकांना घडवण्यासाठी मार्गदर्शन केंद्रे, रीडिंग रूम आणि लायब्ररी उभारणे गरजेचे आहे. तेव्हाच पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्राचा विकास होईल हे पण नक्की आहे.